SANGLI आगाराला अखेर 5 नव्या बसेस मिळाल्या. अत्याधुनिक आणि आकर्षक बसेस पाहण्यासाठी डेपोमध्ये गर्दी. अनेक वर्षांपासून प्रतीक्षा असलेल्या SANGLI आगाराला अखेर नव्या BS6 buses मिळालेल्या आहेत. SANGLI आगारात 5 बसेस शुक्रवारी सायंकाळी दाखल झाल्या आहेत. अत्याधुनिक आणि आकर्षक बसेस पाहण्यासाठी डेपोमध्ये गर्दी झाली होती. या बसेसचा आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. आणि दरम्यान SANGLIला 100 बसेसची गरज असताना केवळ 5 बसेस मिळाल्या आहेत. उर्वरित बसेस कधी मिळणार हा प्रश्न आहे. महामंडळाच्या SANGLI विभागातून विविध आगारातून सुटणाऱ्या बसेसची दुरावस्था झालेली आहे. SANGLI आगारात 95 बस कार्यरत असून त्यापैकी काही गाड्यांचा वापर लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी केला जात आहे. सध्या SANGLIकडे जुनाट BS 3 आणि 4च्या बसेस धावत आहेत. याबाबत महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी विभागीय कार्यालयाकडे बसेसची मागणी केली होती. याबाबत आमदार सुधीर गाडगीळ, आमदार जयंत पाटील यांनी देखील परिवहन मंत्र्यांना भेटून 100 नव्या बसेस देण्याची मागणी केली होती. शुक्रवारी सायंकाळी दापोडी कार्यशाळेतून अशोक लेलँड कंपनीच्या नव्या BS6 या अत्याधुनिक बसेस SANGLIत दाखल झाल्या आहेत. मार्च महिन्याच्या शेवटपर्यंत आणखी 20 बसेस SANGLIला मिळतील अशी माहिती अधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना दिली आहे. महामंडळाच्या स्वमालकीच्या या नव्या बसेस आहेत. अशोक लेलँड कंपनीकडून या तयार बसेस घेतल्या आहेत. या बसमध्ये प्रवाशांना बसण्यासाठी प्रशस्त seat, air suspension, pushback seats आणि प्रत्येक सीटला चार्जिंग पोर्टची सुविधा आहे. लांब पल्ल्याचा प्रवास या बसमधून आरामदायी होण्यासाठी अनेक सोयी उपलब्ध केल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.